गेल्या 4 दिवसांपासून मुंबईच्या आझाद मैदानावर शिक्षकांचं आंदोलन. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची आंदोलनस्थळी भेट. शिक्षकांच्या मागण्या पूर्ण करण्याची केली मागणी. आकाशवाणी आमदार निवासमध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण. संजय गायकवाडांना दिली निकृष्ट आणि वास येणारी डाळ. गायकवाडांचा कॅन्टीन चालकाला मार. सुरेश धसांच्या मुलानं दुचाकीस्वाराला उडवलं. अपघातामध्ये नितीन शेळके या दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू. नगर पुणे महामार्गावर झाला अपघात. वाशिममध्ये ताडेगाव इथं टोल प्लाझाची मनसेने केली तोडफोड. सुविधा उपलब्ध नसतानाही टोल वसुली केले जात असल्याचा मनसेचा आरोप. नागपूरमध्ये मुसळधार पावसाचा कहर. हुडकेश्वर भागामध्ये नरसाळा परिसरामध्ये पूरस्थिती. घरात अडकलेल्या नागरिकांना बोटीच्या सहाय्याने बाहेर काढण्याचं काम सुरू. गुरुपौर्णिमेसाठी साईनगरी शिर्डी दुमदुमली, तर 3 लाखांहून अधिक भाविक शिर्डीमध्ये दाखल. उद्या साई मंदिर भाविकांसाठी रात्रभर राहणार खुलं.